बावीस तारखेला पाकिस्ताननं जो बिहार हल्ला केला त्याचा बदला सात मेला देशाचे कणखर असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवरती हल्ला करून पाकिस्तानचं कंबर्ड असं मोडलेलं आहे नऊ ठिकाणच्या अतिरेक्यांचे अड्डे उद्वास करून शेकडो अतिरेकी मारले आणि तेवढ्यावर न थांबता भारतानं पंधरा ब्रह्मास्त्र सोडून पाकिस्तानमध्ये अकरा एअरबेस हे उडवून टाकले म्हणजे पाकिस्तान जवळपास बेचिराग करायचं काम हे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यानं दाखवून दिलेलं आहे हे युद्ध म्हणजे जगाला हा इशारा आहे तिकडं चीन असेल अमेरिका असेल ब्रिटन असेल कुठलाही जगाचा देश असेल त्याला हे दाखवून दिलेला आहे भारत पूर्वीचा राहिलेला नाही सक्षम असा भारत आहे वाकड्या नजरेनं कोण भारताकडे बघितलं तर आम्ही त्याला जशाच तसं चांगलं उत्तर देऊ शकतोय इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जे बा... सैन्य आहे हे सक्षम आहे आणि भारताच्या सैन्याचं चा मनोबल वाढवण्यासाठी अखंड भारतामध्ये ही तिरंगा यात्रा आम्ही या ठिकाणी रॅली काढलेली आहे आज तिरंगा रॅली कोल्हापूरमध्ये पार पडली बावीस तारखेला पाकिस्ताननं जो बिहार हल्ला केला त्याचा बदला सात मेला देशाचे कणखर असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवरती हल्ला करून पाकिस्तानचं कंबंड असं मोडलेलं आहे नऊ ठिकाणच्या अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून शेकडो अतिरिके मारले आणि तेवढ्यावर न थांबता भारतानं पंधरा ब्रह्मास्त्र सोडून पाकिस्तानमध्ये अकरा एअर बेस हे उडवून टाकले म्हणजे पाकिस्तान जवळपास बेचिराग करायचं काम हे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यानं दाखवून दिलेलं आहे हे युद्ध म्हणजे जगाला हा इशारा आहे तिकडं चीन असेल अमेरिका असेल ब्रिटन असेल कुठलाही जगाचा देश असेल त्याला हे दाखवून दिलेला आहे भारत पूर्वीचा राहिलेला नाही सक्षम असा भारत आहे वाकड्या नजरेनं कोण भारताकडे बघितलं तर आम्ही त्याला जशाच तसं चांगलं उत्तर देऊ शकतोय हे दाखवून दिलेलं आहे पाकिस्तान मधल्या सरकारला तिथल्या आर्मीला आम्ही हे सांगू इच्छितो की दूध मागोगे तो खीर देंगे काश्मीर मागोगे तो चीर देंगे हे आम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जे सैन्य आहे हे सक्षम आहे आणि भारताच्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी अखंड भारतामध्ये ही तिरंगा यात्रा आम्ही या ठिकाणी रॅली काढलेली आहे आज कोल्हापुरामध्ये सुद्धा हजारोंच्या संख्येनं हे पक्षाचा हे रॅली नाही आहे यामध्ये आम जनता सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आम जनता तालीम संस्था विविध पक्ष हे सगळे लोक महिला ज्येष्ठ या ठिकाणी आर्मीचे सगळे आमचे सगळे माजी सैनिक मोठ्या लव्याजव्या स स दसरा चौकातून ऐतिहासिक बिंदू चौकातून या छत्रपती शिवाजी चौकामध्ये आम्ही या रॅलीची सांगता केली हा एक आनंद उत्सव हा विजयी रॅली आणि भारतीय जनतेचं मनोबईल वाढवण्यासाठी ही रॅली काढलेली आहे इथून पुढच्या काळात आपल्याकडे वाईट नजर कोण बघणार नाही बाकीच्या सगळ्या पाणी बंद केलेला आहे आर्थिक व्यवहार बंद केलेला आहे पुढच्या काळात पाकिस्तान या जगाच्या नकाशावरून नष्ट झालेला तुम्हाला निश्चित दिसेल धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा